आज 6 डिसेंबर 2025 आजचा दिवस हा संपूर्ण जगभरासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. छत्रपती शिवरायांनंतर, कारण छत्रपती शिवरायांची जयंती सर्वात जास्त जगात सर्वात मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते आणि त्यापेक्षा सर्वात जास्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आणि महापरिनिर्वाण दिन विद्यार्थी मित्रांनो संपूर्ण जगभर साजरा केला जातो. या महापरिनिर्वाण दिनानिमित्त या कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय कोळी सर, या शाळेचे पर्यवेक्षक सन्माननीय धोंगडे सर, माझे सहकारी मित्र बोकडे सर, डोबळे सर, माझे अन्य सर्व सहकारी मित्र, विद्यार्थी बंधू भगिनी, विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. कारण शिकल्याशिवाय आपण संघटित होत नाही आणि संघटित झाल्याशिवाय आपल्यामध्ये संघर्ष करण्याची ताकद देखील विद्यार्थी मित्रांनो येत नाही, असं बाबासाहेब आंबेडकर असं म्हणायचे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आणखीन एक प्रसिद्ध वाक्य आहे, पायात चप्पल किंवा बूट नसले तरी चालेल, पण हातात मात्र पुस्तक असावं, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आग्रह असायचा. विद्यार्थी मित्रांनो, पाचवीचे विद्यार्थी बोलू नका रे. विद्यार्थी मित्रांनो, डोबळे सर, विद्यार्थी मित्रांनो, जगात जेवढ्या म्हणून काही क्रांत्या झाल्या, या पोट भरलेल्या लोकांनी या क्रांत्या केल्या नाही, या उपाशी असलेल्या लोकांनी क्रांत्या केल्या. मग ते अमेरिकन राज्यक्रांती असेल, फ्रेंच राज्यक्रांती असेल, संपूर्ण भारताच्या स्वातंत्र्य चळवळीचा इतिहास असेल, या सर्व क्रांत्या या उपाशी पोटी झालेल्या आहेत. कारण उपाशी पोटामध्ये एक प्रकारची आग असते, एक प्रकारची धग असते आणि ते आग आणि धग माणसाला संघर्ष करायला शिकवत असते. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी यांच्या जीवनामध्ये त्यांचा संघर्ष त्यांच्या वडिलांनी त्यांनी स्वतः अत्यंत जवळून पाहिलेला आहे. कारण बाबासाहेबांचे वडील रामजी आंबेडकर हे मुख्याध्यापक, सुभेदार विविध पदावर काम करत असताना, कारण सुभेदारांना 14 अपत्य होती, 14, आणि एवढं मोठं कुटुंब सांभाळायचं म्हणजे सुभेदार पदावर काम करून तेवढा पगार मिळवणं आणि सर्व कुटुंब सांभाळणं हे अवघड होतं मित्रांनो. आणि म्हणून रात्रीच्या टिमटिमट्या दिव्यामध्ये रामजी आंबेडकर रात्रभर काबाड कष्ट करायचे विद्यार्थी मित्रांनो. आणि म्हणून रामजी आंबेडकरांचा सतत आग्रह राहायचा बाबासाहेबांना की बाबासाहेब आपण शिकावं, आपण मोठं व्हावं. माझी भूक ज्ञानाची भूक आहे, माझी भूक ही भाकरीची भूक नाही, माझी भूक ही ज्ञानाची भूक आहे. आणि तुम्ही भीमराव एवढं मोठं व्हावं, एवढं मोठं व्हावं की ते मोठं झालेलं मला विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी रामजी आंबेडकर म्हणायचे की तुम्ही मोठं झालेलं बाबासाहेब मला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आपण जमीन आसमानचा फरक आहे. आपण आपल्या घरी लाईट नाही, दिवा नाही, आणि म्हणून आपण तक्रार करतो आणि म्हणून मी अभ्यास करत नाही. बाबासाहेबांनी आयुष्यात ही तक्रार केली नाही. सार्वजनिक दिव्याखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 18-18 तास अभ्यास करायचे. 21 तास अभ्यास करण्याचा विक्रम आहे बाबासाहेबांच्या नावावरती. सातत्याने दररोज बाबासाहेब किमान 18 तास या ठिकाणी अभ्यास करायचे. आणि अभ्यास करून बाबासाहेब पहिल्यांदा कोलंबिया विद्यापीठात गेले. जगप्रसिद्ध अमेरिकेतलं जे कोलंबिया विद्यापीठ आहे त्या कोलंबिया विद्यापीठामध्ये जर आपण आज गेलात तर कोलंबिया विद्यापीठाच्या गेटवर एक वाक्य आहे विद्यार्थी मित्रांनो, हे तुमच्यासाठी खूप महत्वाचं आहे, कारण माणसं उभे घडत नाही. बाबासाहेबांनी संघर्ष केला आणि म्हणून बाबासाहेब घडले. कोलंबिया विद्यापीठाच्या गेटवर जर तुम्ही पाहिलं, गेटवर एक वाक्य आहे, शतकातील सर्वोत्तम विद्यार्थी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या गेटवर तुमचं कोण नाव टाकेल का? वर्षातील सर्वोत्तम विद्यार्थी अमुक अमुक टिंब टिंब टाकेल. पण तेवढा संघर्ष, तेवढी मेहनत, तेवढी जिद्द, तेवढी लगन, तेवढा आत्मविश्वास, सेल्फ कॉन्फिडन्स हा जर आपल्यामध्ये असेल तर निश्चित रूपाने आमचं प्रशासन तुमचं नाव टाकण्याची व्यवस्था करेल. बारकी कॉन टाकेल. 100% 100% जर घेतलात सरांनी आताच तुम्ही 100% जर घेतलात तर कमानीवर तुमचं नाव टाकलं जाईल या वर्षातला सर्वोत्तम विद्यार्थी.
कोलंबिया विद्यापीठामध्ये त्या गेटवरती सुवर्णाक्षरामध्ये आज लिहिलेलं आहे की शतकातला म्हणजे 100 वर्षातला सर्वोत्तम विद्यार्थी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. विद्यार्थी मित्रांनो, त्याच कोलंबिया विद्यापीठामध्ये शिकत असताना बाबासाहेबांबरोबर एक धनिक मित्र होता. त्याच्याकडे भरपूर पैसे होते, त्याच्या बापाकडे पैसे होते आणि बाबासाहेबांच्या बापाकडे पैसे नव्हते. बाबासाहेबाला सयाजीराव गायकवाडांनी, छत्रपती शाहू राजांनी त्या ठिकाणी शिष्यवृत्ती देऊन कोलंबिया विद्यापीठात पाठवलं होतं. तोच धनिक मित्र म्हणायचा, कारण बाबासाहेब रात्र रात्र त्या कोलंबिया विद्यापीठाच्या लायब्ररीमध्ये, वाचनालयामध्ये रात्र रात्र टिपणं काढायची, रात्र रात्र अभ्यास करायचा. धनिक मित्र म्हणायला लागला, बाबासाहेब जरा झोप घ्या, जरा आराम करा, दुपारचं जेवण करा, तुमची तब्येत खराब होत आहे. तेव्हा बाबासाहेब काय म्हणाले विद्यार्थी मित्रांनो, त्या आपल्या धनिक मित्राला की मित्रा, मला दुपारी झोपायला वेळ नाही, सॉरी रात्री झोपायला वेळ नाही आणि दुपारचं जेवायला माझ्याकडे खिशात पैसे नाहीत. मग मित्र म्हणायला लागला, बाबासाहेब तुमचं शरीर कसं चालेल, तुमच्यामध्ये आत्मविश्वास कसा आहे, तुम्ही कसं काम करणार, जर तुम्ही नाही जेवलात तर तुमचं शरीर चालेल कसं? तेव्हा बाबासाहेब काय म्हणाले विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा मला केव्हा असं वाटतं तेव्हा मला छत्रपती शाहूराजे आठवतात, मला माझ्या देशातला छत्रपती शिवाजी राजा आठवतो आणि माझे हजारो लाखो दलित बांधव मला या ठिकाणी आठवतात. आणि हे सर्व आठवल्याबरोबर माझं दुःख, माझ्या वेदना, माझा त्रास हे सगळं मी विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी विसरून जातो, असं बाबासाहेब या ठिकाणी आपल्या धनिक मित्राला म्हणाले. विद्यार्थी मित्रांनो, या दिनानिमित्त सांगत असताना आपल्या संदर्भाने देखील मला या ठिकाणी बोलावं असं वाटतं, कारण संघर्ष हा माणसाला बरंच काही शिकवून जातो आणि तो संघर्ष आपण केला पाहिजे. आणि म्हणून पुढे काही वेळ मी या गोष्टीवर या ठिकाणी मंथन करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजची पिढी, आजच्या पिढीनं, आजच्या पिढीच्या आई वडिलांनी स्वतःच्या मुलाला स्वतःला एका सुरक्षा कवचामध्ये बसवून ठेवलेला आहे. स्वतःभोवती आपल्या एक सुरक्षा कवच निर्माण केलेला आहे आणि त्या सुरक्षा कवचाच्या बाहेर आपले आई वडील आपल्याला येऊ देत नाहीत आणि म्हणून आपण त्या सुरक्षा कवचाला भेदून बाहेर जाण्याचा विद्यार्थी मित्रांनो प्रयत्न केला पाहिजे. पोरगा आईला म्हणतोय, आई खेळायला जाऊ का ग? नको, पडशील.
पोरगं म्हणते, आई सायकल खेळू का? नको, पाय मोडत. आई पोहायला जाऊ का? नको, बुडशील. अरे मग काय करू? टीव्ही बघ. म्हणजे आपल्या आईनं, आपल्या वडिलानं आपल्या भोवताली एक सुरक्षित कवच निर्माण केलंय. विद्यार्थी मित्रांनो, मी ज्या घरी राहतो त्या घरासमोर एक इंग्रजी शाळा आहे. सकाळी साधारणतः 8 वाजता ती शाळा भरते, 7:45 वाजता. आणि जेवण करत करत त्या शाळेतल्या प्रांगणातलं सगळं दृश्य मला दिसतं माझ्या हॉलमध्ये बसून. आणि सकाळी 7:30 पासून लगबग चालू असते आणि त्याच्यातले जवळपास 50% विद्यार्थी त्याच्या आईला किंवा वडिलाला घेऊन येतात. आता दप्तर कोणाच्या हातात असेल? आईच्या पाठीवर, वडिलाच्या पाठीवर दप्तर. आणि पोरग मात्र इनशर्ट, टाय, कोट, टापटीप, दानकण, 1 2 1 2 पोरग. आणि माय वज घेऊन पाठीमागे त्याच्या गेटवर त्याला सोडायचं. माय म्हणते टाटा, हॅलो, बाय. पोरग म्हणते बाय बाय मम्मी. मला सांगा, हे किती सुरक्षा कवच आहे? मला वाटते कोणी सर आपल्या आई वडील आपल्याला शाळेत सोडायला आले नाही. कुठं पोरग गेले की, कुठं काय करू आले की, कुठं क्रिकेट खेळू आले की, कुठं बोंबलत फिरू आले की, कुठं पोहायला चालले की, कुणाच्या विहिरीत बोंबलत पडले की, तिथं जाऊन काहीच नाही, बघणंच नाही. पण घडलो आम्ही, लक्षात ठेवा. फार काही मोठं होता आलं नाही, पण सन्मानानं जगण्यापुरतं इथपर्यंत तरी मोठं होण्याचा प्रयत्न आम्ही केला. आणि काही का नाही, म्हणजे फुल नाही, फुलाची पाकळी तरी मिळवण्याचा विद्यार्थी मित्रांनो प्रयत्न केला. विद्यार्थी मित्रांनो, Virat Kohli, Sachin Tendulkar, champion of the champion. Virat कोहलीला काय म्हणतात? Champion of the champion. Maharashtra आणि कर्नाटकाचा रणजी सामना होता. 18-18 तास त्या दिल्लीच्या फिरोजशाह कोटला मैदानावर बॅटिंगची प्रॅक्टिस करायचा विराट कोहली. मित्रांनो, विराट कोहलीचं वैभव दिसतं आपल्याला, त्याचा पैसा दिसतो, जाहिरातीमधून विराट कोहली दिसतो, त्याची प्रसिद्धी आपल्याला दिसते, पण त्यानं केलेले कष्ट मात्र आपल्याला विद्यार्थी मित्रांनो दिसत नाही. बाबासाहेबांनी 18-18 तास अभ्यास केला. विराट कोहलीने 18-18 तास फलंदाजी केली फिरोजशाह कोटला मैदानावर. उद्या मॅच आहे, रात्री 12 वाजले, त्याची प्रॅक्टिस चालूच आहे त्या फिरोजशाह कोटला मैदानावरती. घरचा नोकर येतो आणि विराट तुझे वडील वारले. बॅट ठेवतो आणि घरी जातो, वडिलाच्या पार्थिवाचं दर्शन घेतो आणि आईला म्हणतो, आई काय करू आता? आई म्हणते, तुझे वडील असते तर काय सांगितले असते? तो म्हणायला लागतो की वडील असते तर मला खेळायला पाठवलं असतं. आईनं म्हटलं मग तू तेच कर. वडिलाचा अंत्यविधी सोडून महाराष्ट्र आणि कर्नाटकाचा रणजी सामना खेळायला गेलेला एकमेव खेळाडू म्हणजे विराट कोहली. आणि म्हणून आज 53 शतकाचा मालक, जगात एकमेव खेळाडू आहे ज्याने वनडे मध्ये 53 शतकं काढले. कालच्या 2 मॅच मध्ये विराट कोहलीने सलग 2 शतकं काढले. आज तिसऱ्या शतकाची जग सगळं, भारत सगळं त्या ठिकाणी वाट बघते विद्यार्थी मित्रांनो. हेच वाक्य आपल्याला तेंडुलकरच्या संदर्भाने बोलावं लागेल. गॉड ऑफ the cricket असं म्हणतात, क्रिकेटचा देव. इंग्लंडमध्ये वर्ल्ड कप चालू होतं क्रिकेटचं, तिथं असताना तेंडुलकरचे वडील रमेश तेंडुलकर वारल्याचा निरोप आला. पूर्ण मॅच खेळून तेंडुलकर वडिलांच्या अंत्यविधीसाठी आला. लक्षात ठेवा, मॅच सोडली नाही त्यांनी. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, माणसं उभं घडत नाहीत, माणसं उभं मोठी होत नाहीत, संघर्षाने मोठी होतात, आत्मविश्वासाने मोठी होतात, जिद्दीने मोठी होतात. आणि म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये संघर्ष केला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, विमानं काही विमानतळावर थांबण्यासाठी बनलेली नसतात, जहाज काही किनाऱ्यावर थांबण्यासाठी बनलेली नसतात. जहाज बनलेली असतात त्यांनी दर्यामध्ये तुफानासोबत लढावं, आणि विमानं बनलेली असतात त्यांनी आकाशामध्ये झेप घ्यावं, आणि म्हणून ती बनलेली असतात. जर ती किनाऱ्यावरच राहिली, ती आकाशातच गेली नाही, तर त्यांचं महत्व कळेल का आपल्याला? त्यांचं महत्व कळणार नाही. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, बाहेर पडा या सुरक्षा कवचातून. जर आपण नाही बाहेर पडलो तर आपलं काही खरं नाही. विद्यार्थी मित्रांनो, बोलू नका. एक राजा होता, त्या राजाने 2 गरुड आणले. 2 गरुड आणले, गरुड. त्यातल्या एका गरुडाला चांगलं उडता येत होतं, गरुडाच्या पिल्ल्याला चांगलं उडता येत होतं. दुसऱ्या पिल्ल्याला मात्र अजिबात उडता येत नव्हतं. आमन बरं, अजिबात उडता येत नव्हतं. आणि मग राजानं राज्यामध्ये दौंडी पिटवली की जो कोणी ह्या गरुडाला उडवायला शिकवेल दुसऱ्या गरुडाला, त्याला अर्ध राज्य बक्षीस दिलं जाईल. वा, ही दौंडी एका शेतकऱ्याने ऐकली. तसा राजाकडे शेतकरी गेला आणि राजेसाहेब, या न उडणाऱ्या गरुडाला उडवण्याचं अगदी प्रयत्न मी करू का? तेव्हा राजा म्हणाला, काय हरकत आहे, कर. शेतकऱ्याच्या हातात कुऱ्हाड होती, गेला आणि तो गरुड ज्या फांदीवर बसला होता ती फांदीच तोडून टाकली त्याने. काय केलं असेल गरुडाच्या पिल्लाने? आपले पंख उघडले असतील आणि उडायला शिकला. पहा, राजाला आश्चर्य वाटलं, अरे असं काय केलास? सगळी माझी जनता किंवा आमचं सगळं मंत्रिमंडळ या सगळ्या गरुडाच्या पिल्लाला उडवण्याचा प्रयत्न करत होता, पण तो वर्षानुवर्षाला फांदीवर बसलाय, उडत नव्हता. असा काय प्रयत्न केला? राजा, मी एकच काम केलं, तो ज्या फांदीवर बसला होता ती फांदी तोडून टाकली, त्याला पर्याय नव्हता उडल्याशिवाय. आणि म्हणून स्वतःच्या खालची फांदी तोडून टाका, परतीचे दोर कापून टाका विद्यार्थी मित्रांनो. आणि म्हणून त्याच्यातूनच विद्यार्थी मित्रांनो संघर्ष निर्माण होतो. गरुडाची आई असते, अगदी जन्मलेला गरुडाचं पिल्लू आहे. गरुडाचं एक वैशिष्ट्य आहे, अगदी उंच आकाशात ते उडत असतं. आणि मग गरुडाची आई काय करते, पिल्लू जन्मलेलं असतं त्यावेळेला त्याला उंच आकाशात घेऊन जाते आणि त्याला सोडून देते. सोडून देताना त्याला हवा काय माहित नाही, प्रकाश काय माहित नाही, आकाश काय माहित नाही, काहीच माहित नाही. तेव्हा ते पिल्लू सरळ खाली येत असतं. पिल्लू म्हणतं, आई मला वाचव, आई मला वाचव, आई मला वाचव. तेव्हा आई वाचवण्याचा प्रयत्न करत नाही. तेव्हा पिल्ल्याला वाटतं की आता आपलं कपाळ मोक्ष होणार, आपण मरणार, आता जमिनीवर पडणार. एवढ्या पिल्लू काय करतं, आपली सगळी शक्ती एकवटतं आणि पंख बाहेर काढतं आणि उडायला लागतं आणि म्हणतं, आई जिंकलो बघ. आणि म्हणून आपल्यातलं जी शक्ती आहे, आपल्यातली जी ताकद आहे, विवेकानंद म्हणतात, stand up, be bold and be strong and take the whole responsibility on your own shoulders. उठा, जागे व्हा आणि जगातल्या सर्व जबाबदाऱ्या स्वतःच्या खांद्यावरती घ्या. बापाच्या खांद्यावर, माईच्या खांद्यावर आपल्या बंदुका ठेवू नका आणि लोकांना उडवू नका. स्वतःच्या खांद्यावर सर्व जबाबदाऱ्या घ्या आणि संघर्ष करा आणि लढायला शिका. इंद्रजित भालेरावाची एक कविता आहे, शिक बाबा शिक, कुणब्याच्या पोरा लढायला शिक. आपण सर्व कुणब्याची पोरं आहोत. आपण काय आराध्या बच्चन नाही, ऐश्वर्या बच्चनची मुलगी, ओके. आपण काय शाहरुख खानचा मुलगा, आर्यन खान नाही, सगळं तोंडात चमचा, सोन्याचा चमचा घेऊन जन्मलो नाही आपण. आपण सर्वसामान्य कुणब्यांची मुलं आहोत. आणि म्हणून इंद्रजित भालेरावांच्या बाबतीत कवितेच्या माध्यमातून जर बोलायचं असेल तर शिक बाबा शिक, कुणब्याच्या पोरा तू लढायला शिक. आणि लढल्याशिवाय लढायचंच रडायचं नाही, लक्षात ठेवा. कारण रडणे हा आपला धर्म नाही, धर्म काय? लढणे हा आपला धर्म आहे. आणि म्हणून आपल्या आईच्या कोशातून आपण विद्यार्थी मित्रांनो बाहेर पडा. विद्यार्थी मित्रांनो, काही दिवसानंतर आपल्या ह्या परिसरामध्ये मोबाईल टॉक्सिक सेंटर उभारले जाते. Mobile toxic आता मोबाईल टॉक्सिक सेंटर नवीन शब्द आला. काय मोबाईल टॉक्सिक सेंटर? जिथं मोबाईलची रेंजच येणार नाही असे सेंटर गावोगाव बांधले जातील भविष्यामध्ये. कारण काही दिवसांनी लोक स्वतःच्या डोक्याचे केस उपटून फेकतील. वेळ लागेल, कारण एवढं आपण त्या मोबाईलमध्ये विद्यार्थी मित्रांनो गुंतला आहोत. आणि म्हणून त्याच्यामधून बाहेर पडण्यासाठी गावोगाव मोबाईल टॉक्सिक सेंटर त्यामधून उभारले जातील. आणि म्हणून संघर्ष करा, मोबाईलमधून टीव्ही मधून बाहेर पडा. कोंढाण्याच्या हल्ल्यामध्ये तानाजी मालुसरे लढत होता आणि लढता लढता तो उदयभानाबरोबर लढत होता आणि लढता लढता धारातीर्थी पडला. आणि तानाजी मालुसरेचा भाऊ सूर्याजी मालुसरे यांनी पाहिलं की तानाजी मालुसरे सेनापती धारातीर्थी पडलाय आणि सैनिक मात्र धारा मागे पळत आहेत, लढणं सोडून ते रडत रडत मागे पळत आहेत. तेव्हा सूर्याजी तो जो मालुसरे होता तो म्हणायला लागला की अरे हिजड्यानो, रडण्यापेक्षा लढून मरा. जो दोर होता कोंढाण्याच्या त्या कड्या कपड्यात टाकलेला, विद्यार्थी मित्रांनो, तो कोंढाण्याचा कडा मी बघितलेला आहे स्वतः. मला कमाल वाटते की मावळे कसे चढले असेल त्या कड्यावर. आज जरी तुम्ही कोंढाण्यात गेलात आणि पश्चिमेकडला कडा जर बघितला तर अगदी थक्क करणारं ते दृश्य आहे. फक्त खालून हवा येऊ शकते वर. अशा ठिकाणी 500 मावळे त्या कोंढाण्यावर कसे चढले असतील आणि कसा संघर्ष केला असतील, हा अगदी कमालीचा आणि संशोधनाचा विषय आहे. सूर्याजीने तो दोरच कापून टाकला. मी परतीचे सगळे दोर कापून टाकले, तुम्हाला एकतर लढावं लागेल नाहीतर उड्या टाकून मरावं लागेल. आणि म्हणून सैनिकांनी कुठला पर्याय स्वीकारला असेल? लढण्याचा पर्याय स्वीकारला, लक्षात ठेवा. आणि म्हणून आपले जे परतीचे दोर आहेत विद्यार्थी मित्रांनो काढून टाकावं लागेल. विद्यार्थी मित्रांनो, 7 नोव्हेंबर 2025 रोजी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो शाळेतला प्रवेश झाला होता तो विद्यार्थी दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला. त्याचं कारण आहे 7 नोव्हेंबर 1900 या दिवशी साताराच्या छत्रपती हायस्कूलमध्ये बाबासाहेबांचा प्रवेश झाला आणि प्रवेश झाल्यामुळं बाबासाहेबांनी शाळेत प्रवेश घेतला. ज्या वेळा या सगळ्या मनुवाद्यांनी दलित समाजाला शिक्षणाचा हक्क नाकारला होता त्या काळामध्ये बाबासाहेबांनी ज्ञान संपादन करण्यासाठी आटोकाट प्रयत्न केला. आणि म्हणून बाबासाहेबांबद्दल मला या ठिकाणी म्हणावं असं वाटतं, कोई चीख कर चला गया, कोई चिल्ला कर चला गया, कोई चीख कर चला गया, कोई चिल्ला कर चला गया, स्कूल के बाहर बैठने वाला एक बच्चा हिंदुस्तान की तकदीर बदल कर चला गया, हिंदुस्तान की तकदीर बदल कर चला गया. विद्यार्थी मित्रांनो, बाबासाहेबांनी शाळेत प्रवेश केला आणि हिंदुस्थानचा इतिहास बदलला. आणि म्हणून जाता जाता मी या ठिकाणी एवढंच म्हणेन, बाबासाहेबांनी 32 डिग्र्या घेतल्या. बाबासाहेब 9 भाषेचे उत्तम जाणकार होते. अगदी संस्कृत भाषा देखील बाबासाहेबाला चांगली जमत होती. आईचा सल्ला होता बाबासाहेबांना की बाबासाहेब तुम्ही शिकलं पाहिजे. बाबासाहेबाला शाळेत गेल्यानंतर पाणी प्यायला मिळायचं नाही. किती अन्याय त्या व्यक्तीवर, किती संघर्ष केला असेल. विद्यार्थी मित्रांनो, ज्या दिवशी शाळेत शिपाई नसायचा त्या दिवशी बाबासाहेबाला पाणीच प्यायला मिळायचं नाही. दिवसभर बाबासाहेब तसंच विना पाणी. आणि म्हणून बाबासाहेबांनी त्यांच्या आत्मचरित्रामध्ये एक वाक्य लिहिलंय, नो प्यून नो वॉटर. ज्या दिवशी मला शाळेमध्ये शिपाई नाही त्या दिवशी मला पाणी नाही. विद्यार्थी मित्रांनो, आणि म्हणून हा सगळा संघर्ष सहन करत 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 बाबासाहेब त्यांनी राज्यघटना लिहिली. हा सगळा इतिहास आपल्याला माहित आहे, त्यावर मी काही जास्त भाष्य करणार नाही. 14 ऑक्टोबर 1956ला बाबासाहेबांनी दसऱ्याच्या दिवशी नागपूरच्या चैत्यभूमीवर आपल्या हजारो अनुयायांसह त्यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि पुढील काही दिवसातच म्हणजे 6 डिसेंबर आजच्या दिवशी 1956ला बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं. लक्षात ठेवा. आता महापरिनिर्वाण म्हणजे काय, तर महापरिनिर्वाण म्हणजे बौद्ध धर्मामध्ये संपूर्ण मुक्ती किंवा पूर्ण निर्वाण, ज्यांनी संसारातलं दुःख दारिद्र्य सगळं सोडून मुक्त झालं आणि म्हणून ती अवस्था बाबासाहेबांच्या मृत्यूबद्दल वापरली जाते. जाता जाता मी एवढंच म्हणेन की शेकडो वर्ष झाली तुम्ही शस्त्र परतली, मनुवाद्यासाठी वाक्य आहे, शेकडो वर्ष झाली तुम्ही शस्त्र परतली, इथला कोपरा सुद्धा हलला नाही, इथला कोपरा सुद्धा हलला नाही. बाबासाहेब तुम्ही फक्त पेन उचलली आणि अवघा इतिहास बदलून गेला, अवघा इतिहास बदलून गेला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
केले जाते. डॉक्टर बाबासाहेब म्हणजे काळाच्या अविरत प्रवाहात जन्मलेले एक अलौकिक युगपुरुष होते. त्यांनी माणसाला सन्मानाने जगायला शिकवले व स्वतः म्हणजे दिव्याप्रमाणे जळून या माणसाचे आयुष्य प्रकाशित केले. मित्रांनो, बाबासाहेबांचे आयुष्य म्हणजे एक धगधगते यज्ञकुंड होते. त्यांच्या संपूर्ण आयुष्याला एका शब्दात सांगायचे म्हटले तर ते शब्द म्हणजे संघर्ष. संघर्ष शिक्षणासाठी, संघर्ष सन्मानासाठी, संघर्ष सामाजिक जागृतीसाठी आणि संघर्ष संविधान निर्मितीसाठी. मित्रांनो, आज आपण या प्रज्ञा सूर्याला आठवताना आपल्याला हा आपण प्रश्न केलाच पाहिजे की आपण त्यांच्या स्वप्नातला देश बनू शकलो आहोत का? त्यांनी जात, धर्म आणि समुदाय यांच्या पलीकडे बघण्याचे जे दृष्टिकोन संविधानाच्या माध्यमातून ज्यांनी आपल्याला देऊन गेले ते आपण अंगीकारले आहे का? डॉक्टर बाबासाहेबांनी सांगून गेले, शिका, संघटित व्हावं, संघर्ष करा. हाच मंत्र आपल्याला मार्ग दाखवेल यावर माझा ठाम विश्वास आहे. जय हिंद.